आवास योजनेचे राहुरी शहरातले काही लाभार्थी अध्यक्ष महोदय आले होते. त्यांनी एक बाब माझ्या निदर्शन आणून दिली, खरं मलाही ती लॉजिकली पटलेली आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा रमाई घरकुल आवास योजना राबवत असताना काहीतरी उत्पन्नाची देखील त्याच्यामध्ये अट आहे, त्यांचं म्हणणं होतं. आणि त्या लोकांना पूर्वी घरकुल नव्हते, कच्ची घरं होती, त्यावेळेस जे नगरपालिकेकडनं घरपट्टी आकारली जायची ती आता मात्र त्यांनी घर शासनाच्या मदतीत त्यांची परिस्थिती आर्थिक इतकी हालाकीची आहे की जे स्वतःचं घरही बांधू शकत नाहीत त्यांना शासनाकडून घराकरता म्हणजे मूलभूत ह्याच्याकरता मदत घ्यावी लागते. अशा लोकांना घरकुल झाल्यानंतर त्यांची घरपट्टी ही 10-10 पट वाढलेली काही काही ठिकाणी. आणि म्हणून हा देखील मोठा विचार शासनानं करून या घरकुल लाभार्थ्यांची जी काय घरपट्टी प्रॉपर्टी टॅक्स नगरपालिका क्षेत्रामध्ये आहे हा पूर्वीप्रमाणे जर केला, कारण हे गरीब लोक आहेत, यांना घर बांधायलाही पैसे नाहीत, फक्त शासनावर ते अवलंबून आहेत, तरी देखील त्यांची घरपट्टी जी एवढी मोठी वाढली, नगरपालिकेच्या कायद्यामध्ये नगरपालिकेला कुठलेही स्वतःचे अधिकार नाहीत की ह्याच्यामध्ये काहीतरी करेल, म्हणून शासनाने ह्याच्यामध्ये काहीतरी कायद्यात बदल करावेत आणि सहानुभूतीची भूमिका घेऊन ही घरपट्टी पुन्हा कमी करण्याकरता मदत करावी. अध्यक्ष महोदय, शेवटचाच मुद्दा घरकुलाच्या बाबतीत इतका एक महत्वाचा आहे की या राज्यामध्ये गायरान जमिनीचा प्रश्न आपल्याला माहिती की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार की फक्त गायरान जमिनीमध्ये आपण फक्त सार्वजनिक उपक्रमांकरताच खरं ती जागा देऊ शकतो असं सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. पण मात्र अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती अशी आहे की बऱ्याच गायरान जमिनीवरती गोरगरीब, आदिवासी, मागासवर्गीय, कुठल्याही समाजाचे पण गोरगरीब लोक त्या ठिकाणी खूप राहतात, वर्षानुवर्ष राहिलेले आहेत, त्यांचे बिचारांची काही चूक नाही, त्यांना कायदे काढून त्या काळी कळाले नसतील. पण मात्र निश्चितपणे या बाबतीमध्ये देखील आता काहीतरी सहानुभूतीपूर्वक धोरण शासनानं आणण्याची खूप मोठी गरज आहे, अन्यथा ही नवीन घरकुल देखील याच्यावरती मंजूर आपण करू शकत नाही. आणि या बाबतीमध्ये देखील शासनानं काहीतरी सहानुभूतीपूर्वक धोरण आणावं, कारण कायदे हे आपण लोकांच्या जीवनमान सुसह्य होण्याकरता आपण कायदे बनवत असतो. सर्वोच्च न्यायालयाचा जरी निकाल असेल तरी त्यावरती सरकारनं काहीतरी कायदा बनवावा, कायद्यामध्ये बदल करावे आणि या लाखो लोक जी गायरान जमिनीवरती गोरगरीब लोक आहेत यांना न्याय देण्याची देखील भूमिका शासनानं घ्यावी अशी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत या ठिकाणी शासनाला विनंती करतो. आपण मला हे सर्व प्रश्न मांडण्याचा वेळ दिला त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.
काय झालं? काय झालं? ते शनिवारी सांगितलं, बरोबर. आता आहे नंबर तुमचा. चला बच्चू कडू, सन्मान सदस्य बच्चू कडू.
अध्यक्ष महोदय, खरं तर सुरुवातीला लेक लाडकी योजना आणि दिव्यांगांना घरकुल आपण दिलं
बसकर, बसकर,
आणि शेतकऱ्यांचं वीज माफी केलं म्हणून त्याबद्दल सरकारचा मी आभार मानतो, धन्यवाद देतो.
9वा नंबर, 9वा नंबर आहे.
अध्यक्ष महोदय, हे दुर्लक्षित घटक जे आहे, एका इकडे आपण नवीन लाभार्थी शोधत असतो, पण दुसऱ्या इकडे जे आपत्तीग्रस्त आहे, जे अन्यायग्रस्त आहे, जे वंचित आहे, अर्थात या राज्यातल्या काही विधवा असेल, दिव्यांग बांधव असेल, त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं वेगळा कार्यक्रम देणं अध्यक्ष महोदय फार महत्वाचं आहे. आणि राज्यामध्ये जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय,
आता हे घे.
एक विषमता मोठ्या प्रमाणात वाढत चालली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय का ज्यांनी सीमेवर आपलं सर्वस्व आयुष्य गमावलं, ते जेव्हा सीमेवरून वापस येतं
आता कोण? सुनील भुसारा.
आणि काही लोक आम्ही पाहतोय तिथं शहीद होतात, त्यांना धड वागणूक सुद्धा चांगली भेटत नाही. अध्यक्ष महोदय, ज्याचं कुटुंब सीमेवर शहीद झाल्यानंतर किमान त्यांचं एक पुस्तक तरी 5 वर्षातून निघालं पाहिजे. शहीदांचं एखादं पुस्तक आपण प्रकाशित केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, पहिले आपण 5 एकर जागा त्यांना परिवारासाठी देत होतोय. आता नवीन हायकोर्टाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे आता आपण ते जागा सुद्धा देत नाही आहे. आपण व्यक्तिगत लोकांना जागा देता येणार नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय झाल्यानंतर आपण त्या सुद्धा घेतलेल्या जमिनी सुद्धा परत दिलेल्या घेतल्या, आपण त्यांना जमिनी दिल्या आपण, पण त्या सुद्धा आपण परत घेतल्या अध्यक्ष महोदय. यावर खऱ्या अर्थानं पुन्हा विचार करून शासनाचा विशेष आपल्या राज्य सरकारचा कायदा करून आपण त्यांना कशा प्रकारच्या जमिनी देता येईल याचाही विचार अध्यक्ष महोदय आपण केला पाहिजे. स्वस्त धान्य दुकानाच्या बाबतीत असेल अध्यक्ष महोदय, काही सैनिक जेव्हा घरी परत वापस येतं 20-20 वर्षानंतर, 30-30 वर्षानंतर, त्यांना काही सन्मानाच्या गोष्टी देणं, टोल फ्री असेल त्यांच्यासाठी अध्यक्ष महोदय, गावातला तलाठी घरी गावापर्यंत त्याच्या घरापर्यंत जायला काय हरकत आहे? किती माजी सैनिक असणार? याच्यावर एक वेगळं धोरण आपण माजी सैनिकांसाठी आपण काढावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आंध्र प्रदेशनं 6,000 रुपये महिना सुरू केला दिव्यांग बांधवासाठी, आपण 1500 देतोय. लेक लाडकीची योजना सुरू झाली, सुरुवातीलाच 1500 देतोय, आणि दिव्यांगाची योजना 70 वर्षापासून सुरू झाली, त्याला फक्त 1500 देतोय. अध्यक्ष महोदय, सुरुवातीला लेक लाडकीला जर तुम्ही 1500 देत असाल तर दिव्यांगाचे आपण किमान 6,000 रुपये महिना जर आंध्र प्रदेश देत असाल तर आपण दादा 3-4 हजार रुपये महिना द्यायला काय हरकत आहे? राज्याच्या एकूण बजेटच्या जर कायदा आपण जर पाहिला तर राज्याच्या एकूण बजेटपैकी 5% राशी हे दिव्यांगासाठी खर्च करावा हा कायदा आहे. आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणारच आहोत, त्याच्यासाठी लढणारच आहोत. जर आपण 5% जर पाहिलं अध्यक्ष महोदय, तर किमान आम्ही पाहतोय 25,000 कोटी रुपये दरवर्षी बजेटमधून आमच्या दिव्यांगाला दिलं पाहिजे. आपण 1000 कोटीच्या वरती देत नाही अध्यक्ष महोदय, 1000 कोटीच्या वरती आपला आकडा जात नाहीये. मग ते काँग्रेसचं सरकार असू दे का भाजपचं असू दे, तुम्ही दिव्यांगासाठी काय नवीन केलंय? अध्यक्ष महोदय, आपण या बाबतीत निर्णय घेणं आम्हाला जर कायदा जर अस्तित्वात असेल तर 5% निधी त्या दिव्यांगाला जात का नाही? काय घोडं मारतंय, कोण तिथं आडवं येतं? अध्यक्ष महोदय, आपण दिव्यांगाचा विचार केला अध्यक्ष महोदय, तर साध्या खेळाडूमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय माझ्याकडे जे माहिती आहे अध्यक्ष महोदय, यामध्ये जर आपण विचार केला तर जे इतर खेळाडू आहे अध्यक्ष महोदय, त्या इतर खेळाडूला आपण 1 कोटी देतो सुवर्ण पदक आणलं तर, आणि दिव्यांगाला 30 लाख देतोय. कोण या अफजल खानाच्या विचाराचा आहे? त्याला आडवं घेतलं पाहिजे का नाही? म्हणजे आता जर आपण पाहिलंय, तुम्ही इतर खेळाडूला जर 1 कोटी देत असाल तर दिव्यांगाला 30 लाख द्यायचं कारण काय? सुवर्ण पदकामध्ये दोघांची भागीदारी सारखीच आहे अध्यक्ष महोदय, दोघांची मेहनत सारखी आहे, उलट दिव्यांगाची मेहनत अधिक जास्त आहे. आणि मग अधिक जास्त असताना सुद्धा अध्यक्ष महोदय आपण असा दुजाभाव कांस्य पदकासाठी तेच आपण करतोय. म्हणजे मला दादा हे समजत नाही की अशा प्रकारची हिंमत या प्रशासनातले अधिकारी करते कसे याचंच नवल वाटतंय. अशी विषमता. तुम्ही जर चांगल्या माणसानं सुवर्ण पदक आणलं तर त्याला 1 कोटी देणार आणि दिव्यांगांना आणलं तर तुम्ही त्याला 30 लाख देणार. म्हणजे आता जे योजना आता आपण प्रस्तावित केली, आता जे योजना आहे याच्यामध्ये सुद्धा आपण असंच करतोय का इकडे 30 लाख देतो आणि याला 3 लाख देतो दिव्यांगाला. तर मला वाटतं दादा आपल्याकडून ह्या अपेक्षा आहे का या बाबतीत आपण कुठंतरी एक वेगळा निर्णय, अशा पद्धतीची समानता, आपण विषमतेचं बीज मला वाटतं पेरू नये. अध्यक्ष महोदय, सर्वसाधारण खेळाडूसाठी आपण 5 लाख देण्यात आले, म्हणजे.